बनावट नोटा बाळगल्याप्रकरणी सचिन बाबासाहेब कांबळे, वर्ष सत्तावीस, राहणार रमामाता नगर, आंबेडकर नगर, रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याला पाच वर्षे सश्रम कारावास व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. दंड न भरल्यास आणखी पंधरा दिवस साधी कैद सुनावण्यात आली. सांगली येथील सहजिल्हा सहसत्र न्यायाधीश एस व्ही पोद्दार यांनी हा निकाल दिला. या गुन्ह्यातील आणखी एक आरोपी अण्णा उर्फ समीर उर्फ मानसिंग यशवंत सावंत फरारी आहे. तर आरोपी मनोहरलाल गोधेजा, विनायक कुंभार, रायप्पा गडकरी, सुहास जाधव उर्फ युवराज पाटील हे चौघेजण खटला चालू असताना मयत झालेले आहेत. खटल्याची माहिती अशी, सतरा सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी सकाळी सव्वा आठ वाजता सांगली एस टी स्थानकाच्या गेटजवळ आरोपी सचिन बाबासाहेब कांबळे पाचशे रुपये मूल्याच्या बनावट नोटा खपवण्यासाठी आला होता. त्यासाठी त्याने पाचशे रुपयांच्या चोवीस बनावट नोटा गांधीनगर कोल्हापूर येथील बबलू उर्फ हरेश यांच्याकडून आणल्या होत्या. सांगली शहरात त्या खपवण्याचा त्याचा प्रयत्न होता. याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याला बनावट नोटांसह ताब्यात घेतले. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक के जी घाडगे यांनी केला. तपासांती जिल्हा न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सरकार पक्षातर्फे दोन साक्षीदार तपासण्यात आले. सरकारी वकिलांनी सांगितले की हा गुन्हा समाजविरोधी असून अनेक सर्वसामान्य लोकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षा दिली जावी. गुन्हा साबित झाल्याने कांबळे याला शिक्षा सुनावण्यात आली. अन्य आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. गुन्ह्याच्या तपासकामी कॉन्स्टेबल प्रकाश डांगे, शशिकांत कलकुटकी, सीमा धनवडे, स्वप्ना गराडे यांनी मदत केली. सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट व्ही एम देशपांडे यांनी काम पाहिले.